समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडीतील मुख्य बाजारपेठेमध्ये एकाच रात्री दोन ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी हॉटेल व किराणा दुकान फोडल्याची घटना रविवारी रात्री ते सोमवारी पहाटे पाचच्या दरम्यान घडली आहे. यामध्ये अज्ञात चोरट्यांनी हॉटेलमधील गॅस सिलिंडरच्या दोन टाक्या लंपास केल्या असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा ते सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास भिलवडी तालुका पलूस येथील मुख्य बाजारपेठेमध्ये तसेच पोलीस ठाण्याच्या जवळ असलेल्या अशोक जाधव यांच्या हॉटेल राजकमल या हॉटेलच्या मागील बाजूस चोरट्याने अज्ञात वस्तूने पत्रा उचकटून हॉटेलमधील दोन गॅस सिलेंडर टाक्या व इतर खाद्यपदार्थ चोरट्याने लंपास केले आहेत. ही घटना जाधव हे पहाटे पाचच्या सुमारास हॉटेल उघडण्यासाठी आले असता उघडकीस आली. तर याच लाईनमध्ये असणाऱ्या भिलवडी एस टी स्टँड समोरील शंकर नरसू शेटे किराणा स्टोअरचे देखील मागील बाजूचे शटर उचकटून चोरट्याने आतमध्ये शिरून चोरी करण्याचा प्रयत्न केला. सकाळी दुकान उघडल्यानंतर शेटे यांना दुकानातील साहित्य अस्ताव्यस्त पडल्याचे दिसून आले. त्यानंतर त्यांना शटर उचकटले असल्याचे दिसून आले. भिलवडी मुख्य बाजारपेठेतील दुकानांमध्ये चोरी झाल्याची माहिती सकाळी सर्वत्र पसरली. घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलिसांनी दोन्ही घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली व पुढील तपास सुरू केला आहे. परंतु पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या मुख्य बाजारपेठेमध्ये झालेल्या या दोन चोरीच्या घटनांमुळे भिलवडी येथील नागरिकांसह व्यापाऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे.
मी रात्री नऊ वाजता बंद दुकान बंद करून गेलो. स- सकाळी पहाटे पाचच्या दरम्यान आलो. आल्यावर ते सगळे मागं जाऊन बघितलं, ते सगळं असं पत्रा उचटला होता. ते सिलेंडर इथल्या टाक्या दोन नेल्या.
आणि दुसरं काय गेलं इथलं?
आणि काय गेलेलं काय दिसत नाही.
दोन टाक्या सिलेंडरचे फक्त.
हां.
ओके.
रविवार असल्या कारणानं तो व्यापार करून पुन्हा दुकान बंद करून सगळे कॅश बीस घरी घेऊन गेलो आणि सकाळी येऊन दुकान उघडतोय तर मागल्या बाजूला कटावण्यानं दुकान उघड उचकटलेलं, शटर उचकटलेलं, दुकानातलं सामान अस्ताव्यस्त पडलेलं असं सगळं दिसलेलं.
पोलिसांना काय सांगितले?
पोलिसांना सांगितलं, पोलीस येऊन बघून गेले.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.